निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत. जनतेचा मान राखून, जनतेच्या मनात जे शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत. महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लॉंग मार्च आहे, लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत, इथपासून सुरुवात होते. कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून हळूहळू जे चाललेलं आहे, इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं काम चालू आहे. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही आज हे पाऊल उचललेलं आहे.
सर हिंदी में बताइए सर. Aditya sir Hindi, Aditya sir Hindi Hindi.
या बोलेंगे बोलेंगे सब भाषा में बोलेंगे.
करते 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 सब सब भाषा में बोले. हाँ, सब सब.
लोक असं केलं हो.
विधानसभेचे निकाल लागले आणि अनेक ठिकाणी अनेक जणांच्या मनात खदखद सुरू झाली. या निकालावर महाराष्ट्राचा विश्वास बसेल कसा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आणि त्यातनं मारकडवाडीने एक भूमिका घेतली की आपण पोलवरती मतदान घेऊया, बॅलेट पेपरवरती. बॅलेट पेपरवरती निवडून घेत असताना निवडणूक आयोग मध्ये आलं. आता निवडणूक आयोगाचं काम काय? निवडणुका संपल्यानंतर निवडणूक आयोगाचं काम काय? आणि जर मला माझ्या गावामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची असेल तर त्याच्यात पोलिसांचा काय संबंध? तुम्ही हे घ्यायचंच नाही. का घ्यायचं नाही? आम्हाला टेस्ट घ्यायची आहे, आम्हाला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे काय खरं आणि काय खोटं. हे गावातल्या लोकांनी घेतलेल्या निर्णयावरती वरवंटा फिरवण्याचं काम जर लोकशाहीने निवडून आलेल्या सरकार करत असेल तर लोकशाहीने निवडूनच आलेले नाही. चौऱ्याहत्तर हजार मतं जास्त, पाच वाजताचं वोटिंग पर्सेंटेज वेगळं,
हजार नाही, चौऱ्याहत्तर लाख लाख.
चौऱ्याहत्तर लाख, पाच वाजताचं वोटिंग पर्सेंटेज वेगळं, नंतरचं वोटिंग पर्सेंटेज तेरा टक्क्यांनी वाढलंय. तेरा टक्के म्हणजे एकंदर मतदानाच्या वन फोर्थनी वाढवलंय. हे वन फोर्थ कुठने येतात? आणि मी साधा माणूस म्हणून सांगतो की निवडणुकीचं जे मशीन आहे, it is a simple calculator. One plus one plus one plus one पाच झाले, ते सहा होतातच कसे? त्याच्यामुळे हा जो काही मी हॅक म्हणणार नाही, पण ही जी काही निवडणूक आयोगाने अरेंजमेंट करून दिलेली व्यवस्थित, त्या अरेंजमेंट बद्दल बोलावंच लागेल.
प्लांट.
आणि ह्या प्लॅनला उद्ध्वस्त करण्यासाठी जसं महात्मा गांधींनी जेव्हा मिठावरचा सत्याग्रह सुरू केला तेव्हा मिठावरती टाकलेला कर हा त्यांच्या समोर होता आणि चिमूटभर त्यांनी म्हणजे चिमटीत त्यांनी मीठ उचललं आणि भारताचा इतिहास बदलला. मारकडवाडी हे आधुनिक भारताच्या मार्ग बदलण्याच्या कामाला सुरुवात करेल. लोकशाही वाचवण्यासाठी एक पुढचं पाऊल असेल, कारण का पवार साहेब उद्या जात आहेत, त्याच्यानंतर राहुल गांधी येत आहेत आणि महाराष्ट्राच्या जनते जनता मनावर घेईल आणि हे सर्वकडे जर पसरलं तर आपल्याला अडचण होईल, म्हणून सरकार हे प्रकरण दाबू इच्छित आहे.
पुढचं पाऊल.
तिथे अटकसत्र सुरू झालंय, पण आम्ही मारकडवाडीच्या लोकांना ग्वाही देतो की आम्ही सगळे आमदार जेवढी ताकद आमच्यात आहे तेवढी ताकद लावून मारकडवाडीच्या लोकांनी जो लोकशाही वाचवण्याकरता पुढाकार घेतला होता आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
तू बोल, तू बोल.
नाही.
नाही नाही, या ना, बोला बोला बोला.
अ, महाविकास आघाडीने आज जो निर्णय घेतला त्या संदर्भात अ, इथे चर्चा झालेली आहे, आपल्या पुढे विशद केलेला आहे. खरं तर अ, आपण पाहतोय की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला देशा आपल्या राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे, जो उत्साह, जो सणासारखा दिसायला पाहिजे, अजिबात कुठेच दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरल्यासारखं वातावरण आहे. म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला? हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता, परंतु तो दिसत नाही. याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है असं म्हणायला किंवा दाळच काळी आहे असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकडे स्कोप आहे. अशा स्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणूक स्वच्छपणे, पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाडीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं. पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघडं पडू नये, कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो. आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे, धरपकड सुरू आहे, लाठीमार झालेला आहे, लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे. अरे मापकोल घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर. ऐंशी टक्के मतदान तिथे मिळालं, गाव अख्खा गाव विरोधात आहे, तर विरोधकां किंवा तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे. म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही, निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे तो तिकडे मागणी केलेली आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अशा वेळेस हे घाबरतायत, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही.
निवडणूक
या संदर्भात अनेकांचा संशय आहे. या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.
हिंदी में बता दीजिए, हिंदी में बताइए प्लीज, आज क्यों आपने बहिष्कार किया है?
मी थोडं मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे. पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे शहात्तर लाख मतं ही अंधारात त्यांनी मारून घेतली, या सगळ्या मागं मोठं गुपित आहे.
चौऱ्याहत्तर
दाल में काला आणि डाळच काळी आहे. आणि मताचा अधिकार जेव्हा गायब होतो तर आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या सीमेवर पोलिसांनी शेतकऱ्यावर कशी लाठीमार केलेला आहे, अश्रुधुराच्या कांड्या कशा सोडलेल्या आहेत, बेरोजगार पोरांवर कसा लाठीमार चाललेला आहे. एकीकडे भारतात आपण लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला, पण आज मोदी सरकारमध्ये जवानांनाही मारलं जाते आणि शेतकऱ्यांनाही मारलं जाते, अशी परिस्थिती आपण पाहतोय. जिथं मताचा अधिकारच संपुष्टात आला तिथं लोकांना गुलाम गुलामगिरीसारखं वागवलं जातं. हे चित्र आज आपण राज्यात आणि देशात पाहतोय. मार्कंडवाडीचाच एक उदाहरण नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसा एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळायलाच कारण नाही.
अजिबात विश्वासच बसत नाही.
आणि म्हणून मार्कंडवाडीने जे सुरू केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली गोष्ट सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही वाटतं की आम्ही आमच्या गावामध्ये आता मागपोल केलं पाहिजे आणि गावागावामध्ये या पद्धतीचा उठाव लोकांमध्ये झालेला आहे.
गावागावात विचारतो.
आदित्य आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही निवडून आलेले लोक आहोत, पण आल्यानंतरही सुद्धा जनभावना ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत त्या माध्यमातून आम्ही आज वोट घ्यायची नाही, घ्यायची की नाही घ्यायची त्याचाही निर्णय आपण अजून आम्ही घेतलेला नाही. पुढच्या उद्या आज आता आम्ही इथून uddhav thackeray साहेबांकडे जातो, तिथं आम्ही चर्चा करणार आणि sharad pawar साहेबांशी बोलणार, राहुलजींशी पण आम्ही बोलणार आणि या माध्यमातून आम्ही निर्णय करायचा आम्ही ठरवलेला आहे. महाराष्ट्रातलं हे सरकार जनतेतलं नाही, जनतेतलं राहिलं असतं तर राज्याभिषेकासारखा सोहळा करून करोडो रुपये, अरबो रुपये जनतेचे खर्च केले नसते आझाद मैदानावर. हे सरकार आपलं आपली खुशी आपण व्यक्त करते असं चित्र आपण पाहतोय.
तेही शेतकरी शेतकरी आत्महत्या होत असते.
एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, पण इथं तरुण आत्महत्या करते आहेत.
साठ दिवसात एकशे सत्त्याण्णव.
सातशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी नागपूरच्या भागामध्ये आत्महत्या केल्या आणि राज्याभिषेकासारखा सोहळा शपथविधीचा या महाराष्ट्रामध्ये होत असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या सभागृहात येत असताना या सरकारचं कौतुक करायसाठी आम्ही आलेलो नाही, जनतेचा आवाज घेऊन आम्ही आलो आणि आत्ता ज्या जनभावना आहेत त्या जनभावनेचा आधार घेऊन आम्ही आज शपथविधी घेण्यात न घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. घ्यायचा की नाही घ्यायचा तोही निर्णय आम्ही अजून ठरवलेला नाही. त्यामुळे या सगळ्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही नंतर निर्णय करू अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
पुढील पुढील का
महाराष्ट्र में जो लोक विधानसभा के जो चुनाव हुए, चुनाव के बाद महाराष्ट्र में जो स्थिति बनी हुई है कि जनता को नहीं लग रहा कि सरकार हमारे वोटों से आई है और इससे लोग जनभावना जो है, जो Markadwadi में जो शुरू हुई वो पूरे महाराष्ट्र की भावना है. और आज मॉक पोलिंग को भी अगर चुनाव आयोग विरोध करती है, सरकार विरोध करती है, उसके पीछे का कारण ही है कि ये सरकार गड़बड़ी से आई हुई है, लोगों के वोटों को चुरा के आई है, ये ये साबित करती है. सरकार ने भूमिका लेना चाहिए,
लोगों की लोगों की भावना को कुचल कर आई है.
सरकार ने भावना ये भूमिका लेना चाहिए कि हाँ मॉक पोलिंग हो रही है ना, तो होने दो गांव में मॉक पोलिंग, समझने दो एक बार क्या हुआ. ये सरकार का काम था, लेकिन सरकार पुलिस के माध्यम से उनके बूथ कैप्चरिंग कर रही है. जब रेगुलर चुनाव में चुनाव से बूथ कैप्चरिंग किया जा रहा है और इसलिए आज हमने विधानसभा की वो जो रहती है एम एल ए, नए एम एल ए की, वो नहीं लेने का हम लोगों ने निर्णय किया है. हम लोग उसके ऊपर आज उसका बहिष्कार किया है और ये भूमिका हम जनता की भावनाओं को रख के कर रहे हैं.
राणा भाऊ, राहुल जी कभी आने वाले?
देवेंद्र फडणवीस जी का एक बयान आया है, उन्होंने कहा है कि लोकसभा चुनाव में इसलिए congress पार्टी जीती क्योंकि फॉरेन फंडिंग हुई थी, अराजक एनजीओज उनके साथ थे और इसकी जांच अब वो सरकार आने के बाद करेंगे।
बिल्कुल करना चाहिए, उनको किसने रोका है, वो भी हमारी मांग है. जांच करना है तो लोकतांत्रिक व्यवस्था में जो जो अधिकार है सरकार को उसका करना चाहिए, लेकिन जनभावना जो है कि मेरा वोट चुराया जा रहा है, ये भावना जो लोगों के बीच में है उसके बारे में भी जांच राज्य के मुख्यमंत्री ने करना चाहिए, हमारी मांग है.
राहुल जी कभी आने वाले लॉन्ग मार्च के बारे में क्या योजना है?
वो देंगे, हम लोग प्रोग्राम देंगे, बात चल रही है, सब प्रोग्राम भेज दिया है. Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.